गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला अशी कुठली पूजा करायची आहे किंवा आपल्याला अशी कुठली सेवा करायची आहे ज्याच्याने आपल्या घरातल्या आपल्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी, तर त्याचबरोबर अजून बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी असतात, कुठल्या गोष्टींमध्ये अडथळे येतात किंवा आरोग्याबद्दल कोणती गोष्ट असते, तर सदा आपण खूप खुशीत किंवा आपण असं म्हणतो ना की अशा ह्याच्याने राहावं की आपल्या आयुष्यात अडचणी किंवा अशा गोष्टी येऊच नाही. हे बघा, अशी गोष्ट शक्य नसते. आपल्या आयुष्यात अडीअडचणी, अप्स अँड डाऊन्स आणि कमी जास्ती गोष्टी होतच राहतात, पण काही सेवा करून त्याला कमी करता येतं, काही सेवा करून त्याला त्याच्यामध्ये आपण कमतरता आणू शकतो आणि त्याचबरोबर आपण आपलं आयुष्य जे आहे अजून चांगल्या रीतीने घडवू शकतो. अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर येत्या कोजागिरी पौर्णिमेला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला एक छोटीशी सेवा करायची आहे. ती सेवा तुम्ही आधी सुद्धा करू शक-, करू शकता आणि त्याचबरोबर अजून त्याबद्दलचे बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी तुम्हाला आता देणार आहे. तर बघा, येत्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला रात्री बारा वाजता शक्यतो तुम्ही काय करता, तुम्ही दूध जे आहे मसाला दूध करता, ते चंद्राच्या खाली ठेवता आणि त्याच्यावर चंद्राची सावली पडली की मग ते घरातल्या सगळ्यांनी आपण आपण ते घेतो. बरं, हे करण्यामागचा हेतू काय आहे? हे करण्यामागचा हेतू असा आहे की तेव्हा त्यावेळेस सायंटिफिक रिझन जर आपण बोललो तर त्यावेळेस ज्या ज्या रेज त्या चंद्रापासून आपल्याला मिळतात त्या ऍक्च्युली आपल्या बॉडीसाठी, आपल्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात, त्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात आणि त्यामुळे आपल्याला ते दूध जे आहे आपण सगळे एकत्र घेतो आणि त्याचं खूप महत्व आहे. बरं, त्याचबरोबर नुसती तीच गोष्ट करण्याची करणं आहे का, तर नाही, तुम्हाला त्याबरोबर एक छोटीशी पूजा सुद्धा करायची असते. तर ती पूजा नक्की तुम्हाला काय करायची आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, कोजागिरी पौर्णिमा हा अख्ख्या वर्षभरातला एक असा सण आपण म्हणू शकतो ज्या दिवशी तुम्ही भगवान विष्णू, भगवान लक्ष्मी, कुबेर, इंद्रदेवता आणि चंद्रदेवता यांच्या सगळ्यांची आपण पूजा एका दिवशीच करतो. तर ही जी पौर्णिमा जी आहे ती अश्विन शुद्ध कोजागिरी पौर्णिमा म्हणजे अश्विन महिन्यातली जी जी पौर्णिमा आहे तिला खूप खूप महत्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपण जेवढा देवीला मान देऊ तेवढा कमी असतो. त्यामुळे ह्या दिवशीची जी कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणजे ह्या दिवशी आपल्याला जेवढी लक्ष्मी मातेची, विष्णू भगवानांची सेवा करता येईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, तुम्हाला नक्की काय करायचं आहे, तुम्हाला अजिबात काय करायची गरज नाहीये. तुम्हाला मी जस्ट आता सांगते, मी इथे माझ्या देवाऱ्या शेजारीच बसली आहे, मी तुम्हाला मांडून दाखवणार नाही, पण तुम्हाला एक अंदाजे सांगणार आहे की तुम्हाला कशा पद्धतीने पूजा करायची आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला त्या दिवशी भगवान विष्णू, पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची पूजा करतो, तर त्याचमुळे विष्णू भगवानांची विष्णू भगवानांची जर का आपण पूजा करत आहोत तर लक्ष्मीची सुद्धा पूजा केली पाहिजे. आणि लक्ष्मीची जर का पूजा करणार असेल तर त्यांच्याबरोबरच विष्णू भगवानांची पूजा ही केल्याच गेली पाहिजे. कारण विष्णू कसं असतं, जर का लक्ष्मी लक्ष्मींना हे कळलं की आपल्या भगवान विष्णूंची सुद्धा या घरात पूजा होत असते तर ती जास्ती प्रसन्न होते आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्यावर जास्ती राहतो. तर त्या पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात कुबेर म्हणजे धन धान्य, आपल्या घरात भरपूर धन यावं, ते म्हणजे परत जाऊ नये किंवा आपल्या घरातले जे धन आहे ते भरभरून राहावं त्यासाठी आपल्याला कुबेराची सुद्धा पूजा करायला हवी. आपण जे म्हणतो की कुबेर यंत्र पूजायला हवा, तर कुबेर यंत्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे त्या दिवशी, किंवा कुबेराची सुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर इंद्रदेवताची पूजा आणि चंद्रदेवताची पूजा, चंद्रदेवताची पूजा ही शेवटी तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने करायची. आता पूजा म्हणजे काय करायचंय, आता बघा हा जो कलश इथे मांडलेला आहे हा कलश हा असाच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत राहणार आहे, कारण हा आपण नवरात्रीत बसवलेला आहे, आपण हा नवरात्रीत कलश मांडलेला आहे, तर हा कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा कलश तसाच राहणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मी हा कलश म्हणजे चेंज करणार आहे. आता बघा ऑलरेडी आपल्या देवाऱ्यात कलश आहे म्हणून वेगळा कलश मांडायची गरज नाहीये. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवाऱ्याच्या समोर इथे तुम्ही एक आसन मांडू शकता. इथे एक आसन मांडून झालं की तुम्हाला एक अशा साईजची सुपारी, तुम्हाला एक एवढ्या साईजची जी सुपारी आहे अशा तुम्हाला पाच सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, नाहीतर चार सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. पाच सुपाऱ्या घेतल्या म्हणजेच इंद्र, चंद्र, लक्ष्मी, कुबेर आणि विष्णू अशा पाच जणांच्या तुम्हाला पाच सुपारी घ्यायच्या आहेत. त्या सुपारी घ्यायच्या आधी तुम्हाला तुमच्या घरात जर का गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला आधीच करायची आहे. तुम्ही बघू शकता तिथे गणपती बाप्पा आहेत, तर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर विड्याच्या पानांवर तुम्ही बघू शकता इथे विड्याचं पान मांडलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पाच जोड विड्याची पानं मांडायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच अशी पाच जोड विड्याची पानं मांडायची आहे आणि त्यावर एकेका विड्याच्या पानावर थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या आहेत, ठेवायच्या आहेत आणि त्यावर तुम्हाला अशा मोठ्या सुपारी ज्या असतात या मोठ्या सुपारी तुम्हाला घ्यायच्या आहेत, बारीक सुपारी नकोय, मोठ्या सुपारी, अखंड सुपारी तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला त्या त्या पानांवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता सुरुवात पूजेची कशी करायची आहे, तर सुरुवात म्हणजे कशी, सगळ्यात आधी तुम्ही विष्णू भगवानांची पूजा करणार आहात, तर विष्णू भगवानांच्या डाव्या बाजूला तुम्हाला लक्ष्मी माता ठेवायची आहे. आता जर का तुमच्याकडे लक्ष्मी माताची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता आणि विष्णू भगवानांच्यासाठी तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तर तेही चालेल. पण मी सुपारी का म्हणतेय, तर विष्णू भगवानांच्या नावाने घेतलेली जी सुपारी आहे, लक्ष्मी भगवानांची सुपारी जी घेतली आहे आणि कुबेर, या तिन्ही सुपाऱ्या तुम्हाला वर्षभर तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. या तिन्ही सुपाऱ्या तुम्हाला तिजोरीत ठेवायच्या आहे, वर्षभर तिजोरीत ठेवायच्या आहे आणि पुढच्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत त्या तशाच राहिल्यानंतर त्या सुपाऱ्या, आधीच्या सुपाऱ्या ह्या पाण्यात विसर्जन करायच्या आणि नवीन सुपाऱ्या तुमच्या कोजा तुमच्या ज्या आहे तिजोरीत तुम्हाला ते ठेवायचंय. म्हणून मी तुम्हाला सुपारी सांगते. अथवा तुम्हाला जर का ते सुपारी ठेवायच्या नसतील तर तुम्ही डायरेक्ट बाळकृष्णाची मूर्ती, त्यानंतर आपल्या महालक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडे आणि त्याचबरोबर इंद्रदेवता आणि चंद्रदेवतासाठी तुम्ही सुपारी घेतली तरीही चालेल आणि कुबेर भगवानांसाठी कुबेर यंत्र घेतला तरी चालेल. लक्ष्मी देवीची मूर्ती नसेल तर श्रीयंत्र जरी घेतला तुम्ही तरीही चालेल, काही हरकत नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला जायचं. आता तुम्हाला विष्णू भगवानांपासून पूजा करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं अक्षदा तुम्हाला त्यावर व्हायच्या आहे आणि आधी तुम्हाला सगळ्यांचा अभिषेक करायचा आहे पाण्याने, दुधाने आणि परत पाण्याने आणि मग त्या तिथे ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात, हळदी कुंकू अक्षदा वाहणार आहात, तेव्हा तुम्हाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः अकरा एकवीस एकावन्न तुमच्या क्षमतेनुसार अकरा किंवा एकवीस वेळा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर लक्ष्मी देवीसाठी ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं तुम्हाला अकरा वेळा म्हणायचंय अथवा तुम्हाला सोळा वेळा म्हणायचंय. त्यानंतर त्यांची पूजा झाल्यावर, महालक्ष्मी देवीची पूजा झाल्यावर तुम्हाला तुम्हाला कुबेर कुबेरांची पूजा करायचं आहे. तर ओम कुबेराय नमः कुबेराय नमः असं तुम्हाला कुबेर कुबेरांचा जो काही मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र तुम्हाला तिथे म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला इंद्रदेवताची पूजा करायची आहे. इंद्रदेवतांसाठी तुम्हाला जो मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर चंद्राची पूजा करायची आहे. चंद्रासाठी तुम्ही ओम सोमाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. इंद्रदेवतांसाठी जो मंत्र आहे तो मी इथे तुम्हाला लिहून देईल, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा हे तुम्हाला सगळे मंत्र तुम्ही अकरा अकरा वेळा म्हणले आणि अकरा अकरा वेळा अक्षदा व्हायला तरीही चालेल. लक्ष्मी देवीसाठी सोळा वेळा म्हणलं तरीही चालेल किंवा लक्ष्मी देवीच्या वेळेस श्री सुक्त म्हणाले तरीही चालेल. त्यानंतर चंद्रासाठी तुम्ही जी सुपारी घेतली आहे, इंद्रदेव कुबेर देवांसाठी तुम्ही जी सुपारी घेतलेली आहे त्याच्यावर त्यांचे जे मंत्र आहेत ते तुम्हाला मी सगळ्यांचे मंत्र खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. ते मंत्र तुम्ही म्हणून जर का, खूप सोपे मंत्र आहे आपल्याला, महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः, तुम्ही असं जरी म्हटलं म्हणजे नुसतं नामस्मरण जरी केलं तरीही हरकत नाही. तुम्हाला फक्त एवढीच पूजा करायची आहे. धूप दिवा बत्ती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लावायच्या आहेत. आरती तुम्हाला करायची आहे. आता आरती करताना तुम्ही म्हणाल की आरती कोणाकोणाची घ्यायची आहे, तर गणपतीची आरती, त्यानंतर तुम्ही महालक्ष्मीची आरती, कुबेर चंद्र आणि इंद्र यांची आरती न घेता फक्त गणपती आणि महालक्ष्मीची आरती घेतली तरीही चालेल, कारण आपला हा देवीचा सण आहे, देवीचा उत्सव आहे. त्यामुळे दुर्गे दुर्घटभारीची आपली देवीची आरती आहे ती, नाहीतर मग महालक्ष्मीची जी आरती आहे ती तुम्ही घेऊ शकता, ती तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या वेळेस ह्या दिवशी लक्ष्मी माते मातेचा जो हा हा जो आपल्याला ही जी आपल्याला छोटीशी पूजा करायची आहे, इंद्रदेवतांना लक्ष्मी मातेने स्वतःहून ही पूजा सांगितली होती, तर ती तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्याबद्दल तुम्हाला त्याचे भरपूर फायदे मिळतील. बरं, ती पूजा तुम्हाला कधी काढायची आहे? दुसऱ्या दिवशी काढायची आहे आणि त्यानंतर त्या सुपाऱ्या तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. चंद्राची सुपारी आणि इंद्राची सुपारी तुम्ही तुमच्या तुम्ही ते विसर्जित करू शकता. फक्त कुबेर, लक्ष्मी आणि विष्णू यांची सुपारी घेतलेली तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. बाकी सगळं जे साहित्य आहे ते तुम्ही परत तुमच्या पूजेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, त्यात काहीही हरकत नाही. आणि अजून दुसरा प्रश्न असा असतो, ही पूजा आपल्याला नक्की कधी करायची? आता पूजा मांडणी तुम्ही बाराच्या आत करून ठेवू शकता, पण जेव्हा तुम्हाला ती मंत्र म्हणायचे आहेत तर बारा वाजल्यापासनं मांडणी तुम्ही आधी करून ठेवली आणि नंतर मग मंत्र वाचले तर ते सुद्धा चालण्यासारखं आहे, काही हरकत नाही. तुम्ही आधी मंत्र तुम्ही आधी पूजा मांडणी करू शकता आणि त्यानंतर तुम्ही मंत्र उच्चार करून तुमची पूजा जी आहे ती करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. खूप साधी सोपी पूजा आहे आणि तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा आहे तोच मसाला दूध जे तुम्ही करता त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि बस तेवढंच त्या गोष्टी आहे, तुम्हाला तेवढ्या हिशोबाने करायचं आहे. हे तुम्हाला बारा वाजून वाजल्यापासून तर बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर थोडा उशीर झाला पाच दहा मिनिटं ठीक आहे, काही हरकत नाही, पण बारा वाजता सुरुवात तुम्हाला ही अगदी बारा वाजताच करायची आहे. चंद्राची पूजा करायची आहे तुम्हाला. चंद्र जर का दिसला तर चंद्राची पूजा करा आणि त्यानुसार तुम्ही दूध वगैरे जेव्हा दाखवलं नैवेद्य दाखवा आणि त्यानुसार तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही जर का प्रश्न असतील तर तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता, तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. आणि तुम्हाला जर का अजून काही गोष्टी हव्या असतील, तुम्हाला कुठल्या वेगळ्या विषयावर जर का माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला विचारून सांगा, मी त्याचं उत्तर तुम्हाला लवकरच देण्याचा प्रयत्न करेल. तर नक्कीच आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत भेटूया परत एकदा अजून एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ.